नवी मुंबई हे नियोजनबद्ध शहर असले तरी येथील लाखो रहिवासी आणि प्रकल्पग्रस्तांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याविषयी विनंती केल्यानंतर नगरविकास, सिडको आणि नवी मुंबई महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. बैठकीत सर्वसमावेशक चर्चा होऊन सर्व प्रश्नांचे तातडीने निराकरण करण्याचे निर्देश सर्व संबंधित अधिकाऱ्यांना या बैठकीत देण्यात आलेले आहेत. नवी मुंबई हे एक सुंदर आणि नियोजनबद्ध शहर असले तरी काही भागांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून नागरी समस्या कायम आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईकरांना दिले होते. या आश्वासनाची पूर्तता करण्याच्या अनुषंगाने गुरुवारी सह्याद्री अतिथीगृह येथे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला नगरविकास खात्याचे मुख्य सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, सिडकोचे संचालक गणेश देशमुख, संचालक दयानिधी राजा तसेच तीनही खात्यांचे वरिष्ठ अधिकारी येथे उपस्थित होते. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करण्याचा अंतिम निर्णय शिवसेनेच्या प्रयत्नांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 23 सप्टेंबर 2024 रोजी घेतला. या संदर्भात सर्वेक्षणासंदर्भात सिडको अधिकारी आणि प्रकल्पग्रस्त यांना विश्वासात घेऊन सर्वे करावा असा निर्णयही बैठकीत घेण्यात आला आहे.
नवी मुंबई अंतर्गत अनेक प्रश्न प्रलंबित होते. सिडको, नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC या नवी मुंबईचे तिन्ही डिपार्टमेंटशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित होते. खासदार झाल्यानंतर त्या प्रश्नांना वाव देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी पाठपुरावा करून कंडोनियम अंतर्गत ज्या वसाहती सिडकोने विकसित केलेल्या आहेत त्या सोसायटींमध्ये अगदी मलनिस्सारण असू द्या, पाणी पुरवठा असू द्या, महानगरपालिका कुठल्याही स्वरूपात जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाली काम करत नाही. गरीब माथाडी कामगार त्या ठिकाणी राहत असतात, मध्यमवर्गीय लोक राहतात, त्यामुळे तिथला दिवाबत्ती असेल, मलनिस्सारण असेल, पाणी पुरवठा, काम कोण करणार? अनेक प्रश्न प्रलंबित होते. काल एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या निर्देशानुसार नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महानगरपालिकेचे कैलास शिंदे, सिडकोचे गणेश देशमुख असतील आणि आमचे सर्व शिवसेना पदाधिकारी यांची एकत्र बैठक आम्ही लावली आणि त्यामध्ये तो विषय आम्ही मार्गी लावला. मलनिस्सारण, पाणी पुरवठा ही कामं ताबडतोब महानगरपालिकेने करावी आणि इतर जी काही कामं आहेत शासन त्यास मान्यता देईल आणि त्यानंतर महानगरपालिकेने करावी असा मोठा निर्णय हा झाला. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची जी गरजेपोटी आपण जी घरं बांधलेली आहेत ती नियमित करण्याचा जो निर्णय झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने, त्यामध्ये सिडकोचे अधिकारी आणि ग्रामस्थ यामध्ये काही गोष्टीमध्ये गैरसमज होते, ते एकत्र बसवले गेले. त्यांचं सर्वेक्षण करताना गावकऱ्यांना, स्थानिक प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घ्यायचा निर्णय झाला. त्याचबरोबर जी LIGची घरं आहेत ज्याला कोर्टाने ताबडतोब त्यांच्यावरती अनधिकृत म्हणून त्यांच्यावर शिक्का मारून कारवाई करायला सांगितलेली आहे. जे त्यांना ठराविक जागा दिली होती, CC त्यांना मिळत नव्हती, त्यामुळे गरजेपोटी कुटुंब वाढल्यामुळे त्यांनी जे बांधकाम वाढवलेलं आहे, अनधिकृत म्हणून त्याच्यावर कारवाई करा हायकोर्टाने निर्णय घेतला. त्याविषयी आम्ही एकत्र बैठक लावली आणि त्या सर्व घरं क्लस्टर योजनेमार्फत विकसित करायची आणि कोर्टाकडे महानगरपालिका वेळ मागेल अशा संदर्भात अनेक प्रश्न जे प्रलंबित होते नवी मुंबईचे, त्या संदर्भात काल निर्णय झाला.